एका झाडाला किती निघते माल?
नाही, फवारणी करत जा बरं, गळ होत नाही मग.
माल किती वर्षापासून लावला? कलम हे तुम्ही स्वतः घरी केली का मग विकत आणली? खड्डा किती घेतला होता आपण?
3 बाय 3.
3 बाय 3. ते खाली दुसरं कॅटेगरी.
खडक लागला असेल याच्यात.
आळं करून आळे. आता आळे थांबले. आता पाणी देत असाल ना? पाणी का हेच दिलं की एकदा काम होतं.
त्याले पाण्यासाठीच कांदे लावायचे ना.
हो, बरोबर.
आता बुडात पाणी घालायचं कामच नाही.
नाही नाही.
रेडी.
मी शिवाजी भिवाजी बोरकर, राहणार टो, तालुका जिल्हा वाशिम. आम्ही एका एकराच्या बागेमध्ये पारंपरिक पिके घेत होतो, परंतु पिकाचा गहू हरभऱ्याचं परवडनासं झाले, त्यामुळे आम्ही फळबागाकडे वळलो आणि आंबा, केशर आंब्याची लागवड केली. केशर आंबा लावून आम्हाला 6 ते 7 वर्षे झाले आणि बागेमध्ये खाली जागा दिसून राहिली होती, त्यामुळे आम्ही त्यामध्ये ॲपल बोरीची लागवड केली. ॲपल बोरीचं उत्पन्न घेताच आम्ही दरवर्षी त्याची छाटणी करून इतर पिकंही घेतो आणि आता आम्ही छाटणी करून कांदा लागवडीसाठी शेताची पूर्ण मशागत केलेली आहे आणि आम्हाला फळबागेमध्ये चांगलं उत्पन्न मिळते आणि चांगला फायदाही बी होतो.
याचा आंबा किती आता विक्री सध्या?
आमचा एका एकरामध्ये 100 आंब्याचं झाड आहे आणि 270 ॲपल बोरीचं झाड आहे आणि हे दोन्ही फळबागाचे उत्पन्न घेऊन आम्ही इतर भाजीपाला किंवा बोर छाटणीनंतर कांदा, गोबी अशी पिकं घेतो.
एकूण उत्पन्न किती आहे काय करायचं?
एकूण उत्पन्न एका लाखाचं, 1 ते 1.5 लाखापर्यंत वर्षाचं उत्पन्न पोचते.